जय श्री महाकाल. कसे आहात? बरे आहात ना? येस, तुम्हा सर्वांना माहिती आहे आज अ, हातात तिकीट्स दिसत आहेत ना? येस, मी आलेली आहे सरकार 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 आणि सोबत आहेत सासूबाई. कशाला आल्या? नाच गं घुमा बघायला. आम्ही आलेलो आहोत नाच गं घुमा हा चित्रपट पाहायला आणि आम्ही चौघजण आलेलो आहोत, सरकार, मी, सासूबाई आणि पवन. तर तिकीट्स माझ्या हातात आहेत. आपण आलेलो आहोत विवियाना मॉल ठाणेला. ॲक्च्युली तुम्ही पाहिलं असेल कालचा व्हिडिओ, आपण कोलकाता टू मुंबई ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ टाकला होता आणि ट्रॅव्हलिंग खूप छान अशी झाली. सुंदर असा दिवसभर आराम झालेला आहे. पहुडले होते अक्षरशः अशी मस्तपैकी. आणि मग फ्रेश होऊन आम्ही ठरवलं होतं की आम्ही आज नाच गं घुमा बघणार आहोत आणि आम्ही आलेलो आहोत नाच गं घुमा बघायला. आणि सासूबाईंना बघायचा होता नाच गं घुमा, मला बघायचाच होता ऑफकोर्स, आणि म्हणून आम्ही नाच गं घुमा बघायला आलेलो आहोत. तर नाच गं घुमा फिल्मची दोन आणि दोन चार अशी तिकीट्स काढलेली आहेत. आणि तुम्हीही नाच गं घुमा पाहिला नसेल तर नक्कीच नाच गं घुमाला जा. मी आता चित्रपट पाहते आणि चित्रपट पाहिल्यानंतर तुम्हाला सांगते चित्रपट कसा होता. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नाव आपण आलेलो आहोत थिएटरमध्ये, आलेलो आहोत विवियाना थिएटरमध्ये. आत्या, असं थिएटर तुमच्यासाठी नवीनच, okay, first time.
Top twenty-six favorite cheeses.
So आम्ही आता आलेलो आहोत नाच गं घुमा फिल्म बघायला. एक्सायटेड आहे तुम्ही फिल्म बघायला? नाच गं घुमा कोणाचं काम बघायचं आहे तुम्हाला? नम्रताचं. नम्रताचं मीन्स नम्रता संभेराव यांचं काम पाहण्यासाठी त्या उत्सुक आहेत. त्यांना लॉली खूप आवडते आणि वनिता खरात आणि नम्रताचं जे सासू सुनेचं आहे ते खूप आवडतं त्यांना. सो that's why ते नम्रतासाठी खूप एक्सायटेड आहे. तर आम्ही आता मूवी पाहणार.
Be it your life or just the cinema, clarity is of
तुम्ही video शेवटपर्यंत पहा.
नाच ग घुमा, नाच ग घुमा.
अहो ताई, ते ना बस नाही भेटली मला म्हणून.
बस नाही भेटली.
जेवण बनून झालंय.
घुमाचे दोनच हात, लाखो कामांचा घाट, अफाट तिची जगमग,
बेफाट तिची लगबग.
सुसाट.
फायनली कसा होता नाच गं घुमा?
लय भारी, मस्त पिक्चर आहे.
एकदम भारी होता ना सरकार? नाच गं घुमा कसा होता?
एकदम मस्त भाऊ, एकदम.
आणि आपल्या सेम आपल्या फॅमिलीसारखा रिलेट वाटत होता का?
एकदम एकदम.
आणि खरोखर खरंच Paresh Mokashi sir, Hiranyagarbha, thank you so much. तुम्ही खरंच इतकं उत्कृष्ट, म्हणजे मधुगंधाताई तुम्ही तर इतकं सुंदर लेखन केलं आहे. सपोज या सगळ्या गोष्टी आपल्या फॅमिलीमध्ये रिलेट करतात आणि रिअली खूप आवडला चित्रपट. आणि चित्रपटातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा शेवट खरं तर बघायला पाहिजे, त्या शेवटला जे वाक्य आहे ना की प्रत्येक यशस्वी स्त्रीच्या मागे एक कामवाली बाई असते, आणि ते खरंच रिलेट झालं. म्हणजे तुम्ही तुम्हाला माहिती असेल, मी पर्सनली मी घरातून सतत बाहेर असते आणि माझ्या कामवालींकडे म्हणजे आमच्या ज्या मदतनीस असतात, खरं तर आजपासून हा कामवाली शब्दच वापरायचं बंद करणार आहे मी. आमच्या जे मेड आहेत, आधी होत्या आमच्याकडे सविताताई, जवळपास दोन अडीच वर्ष सविताताई आमच्याकडे मेड होत्या. आणि खरंच त्यांनी त्यांच्याकडे एक घराची किल्ली असायची, त्या सर्व काम हँडल करायच्या. मी घरी असो नसो येणार, सगळं आवरणार, कपडे धुणार, वाळत घालणार, काढणार पण त्या, भांडी घासणार, लावणार पण त्या. कधी कधी मी उशिरा येणार असेल ना तर अक्षरशः स्वयंपाक करून ठेवायचा. कधी कधी खूप साऱ्या गोष्टी. सवि आज तुम्हाला सविताताईंची आठवण झाली की नाही आपल्या मेडची? खरंच. आणि सगळं काम त्या करायच्या आणि सगळ्या गोष्टी सगळ्या, म्हणजे आम्ही घरी असो नसो.
सविता, सुरेखाताई, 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 सविता.
सुरेखाताई, सॉरी <laughs> बघा सुरेखाताई. आणि आपण घरी असो नको, म्हणजे बघा की मला माझ्या म्हणजे मी त्यांना फक्त ताई म्हणायचे, त्यामुळे मला रिअली त्यांचं नावसुद्धा आठवत नाही आहे. अडीच वर्षात सरकारांना आठवतंय की सुरेखाताई, की ज्यांनी सगळं घर एकदम व्यवस्थित छान आमचं सांभाळलं. आणि ही मूवी बघितल्यानंतर ते रिलेट झालं खरं तर. सासूबाईंचं नाव पण आशा आहे, तर त्यांना तर चित्रपट बघताना बऱ्याच वेळेला रडायला पण आलं. तर खूप छान चित्रपट, तुम्ही एकदा नक्की थिएटरमध्ये जाऊन पहा, तुम्हा सर्वांना आवडेलच. तुम्हाला माहिती आहे की मी नाच गं घुमाच्या प्रमोशनला होते, सो त्यामुळे मी हा चित्रपट लेट बघायला आले, कारण की मला चित्रपट सासूबाईंसोबत बघायचा होता, पण एकदा मी आता आमच्या मदतनीस ताई आहेत त्यांच्यासोबतही बघायला येणार आहे. सो तुम्ही प्रत्येकाने चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघा, खूप छान चित्रपट आहेत. Thank you so much Swapnil Joshi sir, Sharmishtha ताई, मुक्ताताई, नम्रताताई, तुमचं काम तर लॉली खूप छान झालं.
नम्रता ताईला माझी बाय बाय.
नम्रताताई thank you so much. सासूबाईंना खूप छान आवडलं आणि असंच छान उत्तरोत्तर मराठी चित्रपटांना हे मिळत राहू देत, यश मिळत राहू देत आणि अजूनही खूप छान असं चित्रपटाचं काम होत राहणार आहे. खूप सुंदर आहे चित्रपट. तुम्ही एकदा तुमच्या घरवाल्या घरातल्या मेडला घेऊन जा, रिलेट कराल. प्रत्येकाच्या घरातली स्टोरी आहे आणि सर्वांनी आवडीने एकदा नक्की बघा. Thank you so much. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्री महाकाल.